सगळं आयुष्यभर हे तमाशा कलावंत प्रबोधन करतात, मनोरंजन करतात, परंतु याचा शेवट मात्र ह्यांचा चांगला होत नाही. तरुण मुली असतात, तमाशात डान्स करतात, नृत्य करतात, तेव्हा त्यांना पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळतो, परंतु शेवटी मात्र त्यांच्याकडे कुणी पाहत नाही. हे विदारक चित्र त्यांनी जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांनी प्रथम राज्य सरकारकडे मागणी केली की ह्या कलावंतांना मानधन असलं पाहिजे आणि 100 रुपये, 200 रुपये आणि 300 रुपये आपल्या कलावंतांना मानधन सुरुवात करण्याचं एक मोठं पवित्र काम महाराज दादासाहेब रुपवतेने केलेलं आहे. राज्य सरकारकडे तुम्ही याची माहिती काढा, तुम्हाला ही माहिती मिळेल. आणि तेव्हापासून 100 रुपये, 200 रुपये आणि 300 रुपये तीन कॅटेगरीमध्ये मिळत होते. ते सगळ्या कॅटेगरी आतापर्यंत आल्या, 1 एप्रिल पर्यंत आल्या त्या तीन कॅटेगरी, अ, ब, क. प्रत्येक वेळेला मानधन वाढत गेलं. मी खोटं बोलत नाही आणि 5 पैसे करतो आणि 1 रुपया सांगतो असं कधी करत नाही. मी 1 रुपया करतो आणि आठाने सांगतो. जेव्हा जेव्हा मानधन वाढलं तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातल्या तुमच्या सगळ्या कलावंताची शक्ती आणि आमच्या संघटनेची शक्ती कामी आलेली आहे. मुंबईमध्ये आता गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये मुंबईच्या मानधन कमिटीचा मी अध्यक्ष होतो. आता पाठीमागे 2 वर्ष केंद्राच्या मानधन कमिटीवर मी अध्यक्ष होतो. ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे, कुठं काय करायला पाहिजे, कुठं काय करायला पाहिजे. आणि म्हणून आमचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत, आमचे जे विभाग अध्यक्ष आहेत, ह्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत की कलावंताबरोबर कसं पेश यायचं आणि त्यांचे मानधनाचे फॉर्म कसे भरायचे, त्यांच्याबरोबर कशी कुठल्या पद्धतीचं वर्तन ठेवायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आमचे सगळे कलावंत, आमचे सगळे पदाधिकारी, आमचे सगळे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष फॉलो करत असतात. बंधू, सुरुवातीला आम्ही आंदोलन चालू केलं तेव्हा आमच्या मागण्या काय होत्या? कलावंतांचं मानधन वाढलं पाहिजे, कलावंतांना ते एसटीचा मोफत प्रवास पास मिळाला पाहिजे, कलावंतांना शासकीय पुरस्कार मिळाले पाहिजेत, कलावंतांना प्रत्येक घरकुल योजनेमध्ये 10%, प्रत्येक गावात 10%, 100 पाटी 10% कोटा राखीव ठेवला पाहिजे. ह्या सगळ्या मागण्या होत्या. परंतु काळ बदलत गेला, आपल्या मागण्या सुटत गेल्या आणि नवीन नवीन प्रश्न, नवीन नवीन मागण्या तयार होत गेल्या. पाठीमागच्या काळामध्ये सुटलेले प्रश्न आपले मी तुम्हाला सांगतो, हे सगळे तुमच्या इथं कोरले जावेत म्हणून सांगतो. आपण आंदोलन करून, आपण प्रयत्न करून जे जे प्रश्न सोडवले, त्यामध्ये जेव्हा जेव्हा मानधन वाढलं, आता आमच्या ह्या नामदेवनं उल्लेख केला की संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये एका दिवशी आंदोलन झालं गेल्या वर्षी 25 नोव्हेंबरला. कशासाठी? मानधन दुप्पट करण्यासाठी आणि लोककलावंत आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी आणि त्या महामंडळाला महाकवी वामनदादा कर्डकांचं नाव देण्यासाठी. एका दिवशी 36 जिल्ह्यात आंदोलन झालं. मी आझाद मैदानावरती होतो, माझे सगळे जिल्हा अध्यक्ष प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर कार्यालयाच्या समोर होते. मुनगंटीवार साहेबांनी अधिवेशन चालू असताना आमचं शिष्टमंडळ बोलावलं विधानसभेमध्ये आणि आम्हाला जवळजवळ 1 तास दिला सांस्कृतिक मंत्र्यांना. सगळ्या मागण्या त्यांनी समजून घेतल्या आणि वरच्या 2 मागण्यावरती टीक केली, बाकीच्या 3 मागण्यावरती विचाराधीन त्यात ठेवल्या आणि 2 मागण्या ताबडतोब मंजूर केल्या. त्याच्यातली पहिली मागणी होती मानधनवाढीची. आणि बंधनो, 25 नोव्हेंबरच्या संपूर्ण मोठ्या आंदोलनानं कलावंतांचं डायरेक्ट 2250, 2750 आणि 3250 हे 3 कॅटेगरीमध्ये मिळणारं मानधन हे डायरेक्ट 5000 रुपये झालं. आणि त्यांना हेही सांगितलं होतं की अ ब क हे जे तुम्ही कॅटेगरी ठेवल्यात ना, त्या कॅटेगरीमुळं बऱ्याच बहुजन समाजातल्या कलावंतांची कुचंबना होते. अ मध्ये कोण जातो? आकाशवाणीचं ऑडिशन मंजूर झालेला, दूरदर्शनवर कार्यक्रम करत असलेला, शास्त्रीय संगीताचं सर्टिफिकेट घेतलेला, संगीत विशारद असलेला, हे सगळे अ मध्ये जायचे. आणि आमच्या बहुजन समाजातल्या कलावंतांना ते भिनवायचे, तुम्ही सी मधले, तुम्ही ब मधले, आम्ही स्टँडर्ड. तर हे सगळं त्यांच्या निदर्शनात आणून दिल्याच्या नंतर महत्वाचा निर्णय घेतला मुनगंटीवार साहेबांनी, सांस्कृतिक मंत्र्यांनी, की ती कॅटेगरीच काढून टाकली आणि सरसकट सगळ्यांना 5000 रुपये मानधन केलं. आज शास्त्रीय संगीताची परीक्षा पास होऊन विशारद झालेला कलावंत सुद्धा 5000 रुपये घेतो आणि आमचा बहुजन समाजातला खंजेरी वाजवणारा माणूस सुद्धा 5000 रुपये घेतो.